नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी नागरिकशास्त्र व राज्यशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार डॅश डॅश पाहते. योग्य पर्याय आहे एक, तर प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार ग्रामपंचायत पाहते. प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान डॅश डॅश सभा होणे बंधनकारक असते. योग्य पर्याय आहे तीन, तर प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान सहा सभा होणे बंधनकारक असते. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रात प्रथम महानगरपालिका स्थापन करण्यात आली त्या शहराचे नाव डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे दोन, तर महाराष्ट्रात प्रथम महानगरपालिका स्थापन करण्यात आली त्या शहराचे नाव मुंबई आहे. प्रश्न क्रमांक चार, शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे डॅश डॅश कामकाज पाहते. योग्य पर्याय आहे चार, तर शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे नगरपंचायत कामकाज पाहते. प्रश्न क्रमांक पाच, नगर परिषदेच्या आर्थिक प्रशासनावर कोण लक्ष ठेवतो? योग्य पर्याय आहे एक, तर मुख्याधिकारी हा नगर परिषदेच्या आर्थिक प्रशासनावर लक्ष ठेवतो. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? योग्य पर्याय आहे तीन, तर इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. प्रश्न क्रमांक सात, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? योग्य पर्याय आहे दोन, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? योग्य पर्याय आहे एक, तर महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. प्रश्न क्रमांक नऊ, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? योग्य पर्याय आहे तीन, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक दहा, संसदीय शासन पद्धती डॅश डॅश येथे विकसित झाली. योग्य पर्याय आहे एक, तर संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. प्रश्न क्रमांक अकरा, अध्यक्षीय शासन पद्धतीत डॅश डॅश हे कार्यकारी प्रमुख असतात.
योग्य पर्याय आहे तीन. तर अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक बारा. लोकसभेवर डॅश डॅश पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. योग्य पर्याय आहे एक. तर लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ या पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. प्रश्न क्रमांक तेरा. भारताचे डॅश डॅश हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. योग्य पर्याय आहे दोन. तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न क्रमांक चौदा. भारतातील कार्यकारी सत्ता डॅश डॅश यांच्याकडे असते. योग्य पर्याय आहे दोन. तर भारतातील कार्यकारी सत्ता ही पं प्रधानमंत्री यांच्याकडे असते. प्रश्न क्रमांक पंधरा. राष्ट्रपतीचा कार्यकाल डॅश डॅश वर्षांचा असतो. योग्य पर्याय आहे तीन. तर राष्ट्रपतीचा कार्यकाल हा पाच वर्षांचा असतो. प्रश्न क्रमांक सोळा. मंत्रिमंडळाचे नेतृत्व डॅश डॅश करतात. योग्य पर्याय आहे दोन. तर मंत्रिमंडळाचे नेतृत्व हे प्रधानमंत्री करतात. प्रश्न क्रमांक सतरा. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन डॅश डॅश येथे होते. योग्य पर्याय आहे दोन. तर महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे होते. प्रश्न क्रमांक अठरा. राज्यपालांची नियुक्ती डॅश डॅश कडून होते. योग्य पर्याय आहे तीन. तर राज्यपालांची नियुक्ती ही राष्ट्रपतींकडून होते. प्रश्न क्रमांक एकोणीस. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार डॅश डॅश यांना असतो. योग्य पर्याय आहे दोन. तर राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार राज्यपाल यांना असतो. प्रश्न क्रमांक वीस. भारतीय संविधान डॅश डॅश रोजी घटना समितीकडून स्वीकारण्यात आले. योग्य पर्याय आहे दोन. तर भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या रोजी घटना समितीकडून स्वीकारण्यात आले. प्रश्न क्रमांक एकवीस. भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी डॅश डॅशपासून करण्यात आली. योग्य पर्याय आहे तीन. तर भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून करण्यात आली. प्रश्न क्रमांक बावीस. घटना समितीची पहिली बैठक डॅश डॅश रोजी झाली. योग्य पर्याय आहे एक. तर घटना समितीची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाली.
प्रश्न क्रमांक तेवीस. संविधान समितीच्या केंद्र अधिकार समितीचे अध्यक्ष डॅश डॅश हे होते. योग्य पर्याय आहे चार. तर संविधान समितीच्या केंद्र अधिकार समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. प्रश्न क्रमांक चोवीस. सुरुवातीला संविधान समितीमध्ये डॅश डॅश सदस्य होते. योग्य पर्याय आहे दोन. तर सुरुवातीला संविधान समितीमध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. प्रश्न क्रमांक पंचवीस. फाळणीनंतर भारतीय संविधान सभेची संख्या डॅश डॅश इतकी वाढली. योग्य पर्याय आहे तीन. तर फाळणीनंतर भारतीय संविधान सभेची संख्या दोनशे नव्याण्णव इतकी वाढली. प्रश्न क्रमांक सव्वीस सव्वीस. संविधान तयार करण्यासाठी संविधान समितीने डॅश डॅश समित्या तयार केल्या होत्या. योग्य पर्याय आहे एक. तर संविधान तयार करण्यासाठी संविधान समितीने बावीस समित्या तयार केल्या होत्या. प्रश्न क्रमांक सत्तावीस. डॅश डॅश हा देशाचा मूलभूत कायदा असतो. योग्य पर्याय आहे तीन. तर संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. भारतीय संविधान समिती एकोणीसशे सेहेचाळीसच्या द्वारे सेहेचाळीसच्या डॅश डॅशद्वारे स्थापन करण्यात आली. योग्य पर्याय आहे दोन. तर भारतीय संविधान समिती एकोणीसशे सेहेचाळीसच्या कॅबिनेट मिशन प्लॅनद्वारे स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक एकोणतीस. संयुक्त राष्ट्रांनी डॅश डॅश या दिवशी मानवाधिकारांचा वैश्विक जाहीरनामा स्वीकारला. योग्य पर्याय आहे चार. तर संयुक्त राष्ट्रांनी दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी मानवाधिकारांचा वैश्विक जाहीरनामा स्वीकारला. प्रश्न क्रमांक तीस. सरकार डॅश डॅश अधिकार काढून घेऊ शकत नाही. योग्य पर्याय आहे तीन. तर सरकार मूलभूत अधिकार काढून घेऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक एकतीस. आपल्या अधिकारांचे रक्षण डॅश डॅश होते. योग्य पर्याय आहे तीन. तर आपल्या अधिकारांचे रक्षण न्यायसंस्थेकडून होते. प्रश्न क्रमांक बत्तीस. भारतातील लोकसभा मतदारसंघांची संख्या डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे योग्य पर्याय आहे दोन. तर भारतातील लोकसभा मतदारसंघांची संख्या पाचशे त्रेचाळीस आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस. भारतातील लोकसभा निवडणुकीकरता उमेदवाराचे वय डॅश डॅश वर्षे पूर्ण असावे लागते. योग्य पर्याय आहे तीन. तर भारतातील लोकसभा निवडणुकीकरिता उमेदवाराचे वय पंचवीस वर्षे पूर्ण असावे लागते. प्रश्न क्रमांक चौतीस. भारताच्या राष्ट्रपतींची निवडणूक डॅश डॅश मार्गाने होते. योग्य पर्याय आहे दोन. तर भारताच्या राष्ट्रपतींची निवडणूक अप्रत्यक्ष मार्गाने होते. प्रश्न क्रमांक पस्तीस. मुख्य निवडणूक आयुक्तांना बडतर्फ करण्याचा अधिकार डॅश डॅशना असतो. योग्य पर्याय आहे दोन. तर मुख्य निवडणूक आयुक्तांना बडतर्फ करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो. प्रश्न क्रमांक छत्तीस. धर्मनिरपेक्षता हा शब्द डॅश डॅशमध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये नव्याने घालण्यात आला. योग्य पर्याय आहे तीन. तर धर्मनिरपेक्षता हा शब्द प्रास्ताविकेमध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये नव्याने घालण्यात आला. प्रश्न क्रमांक सदतीस. भारताच्या संविधानात कलम डॅश डॅशमध्ये संविधान दुरुस्तीबाबतची तरतूद घातली आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर भारताच्या संविधानात कलम तीनशे अडुसष्टमध्ये संविधान दुरुस्तीबाबतची तरतूद घातली आहे. प्रश्न क्रमांक अडतीस. मूलभूत हक्कांचा संकोच करणारा कायदा संसदेने संमत केल्यास तो घटनाबाह्य आहे म्हणून रद्द करण्याचा अधिकार डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर मूलभूत हक्कांचा संकोच करणारा कायदा संसदेने संमत केल्यास तो घटनाबाह्य आहे म्हणून रद्द करण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीस डॅश डॅश तासांच्या आत न्यायालयासमोर हजर करावे लागते. योग्य पर्याय आहे दोन. तर अटक करण्यात आलेल्या व्यक्तीस चोवीस तासांच्या आत न्यायालयासमोर हजर करावे लागते. प्रश्न क्रमांक चाळीस. भारताचे राष्ट्रपती लोकसभेत डॅश डॅश सभासदांची नियुक्ती करतात. योग्य पर्याय आहे तीन. तर भारताचे राष्ट्रपती लोकसभेत दोन सभासदांची नियुक्ती करतात.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. राज्यसभेवर महाराष्ट्रातून डॅश डॅश सभासद पाठविले जातात. योग्य पर्याय आहे एक. तर राज्यसभेवर महाराष्ट्रातून एकोणीस सभासद पाठविले जातात. प्रश्न क्रमांक बेचाळीस. संसदेत मंजूर झालेल्या विधेयकावर डॅश डॅशची सही झाल्यावर त्याचे रूपांतर कायद्यात होते. योग्य पर्याय आहे दोन. तर संसदेत मंजूर झालेल्या विधेयकावर राष्ट्रपतींची सही झाल्यावर त्याचे रूपांतर कायद्यात होते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. लोकसभेत एकूण जास्तीत जास्त डॅश डॅश सभासद असू शकतात. योग्य पर्याय आहे तीन. तर लोकसभेत एकूण जास्तीत जास्त पाचशे पन्नास सभासद असू शकतात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. भारताच्या राष्ट्रपतींच्या अधिकाराचे स्वरूप डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर भारताच्या राष्ट्रपतींच्या अधिकारांचे स्वरूप नामधारी आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. संसदेमध्ये अर्थविधेयक सादर करण्यापूर्वी डॅश डॅशची पूर्व परवानगी घेणे आवश्यक असते. योग्य पर्याय आहे एक. तर संसदेमध्ये अर्थविधेयक सादर करण्यापूर्वी राष्ट्रपतींची पूर्व परवानगी घेणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार डॅश डॅशला आहे. योग्य पर्याय आहे चार. तर सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार संसदेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. समान नागरी कायद्याची तरतूद संविधानाच्या कोणत्या भागात आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर समान नागरी कायद्याची तरतूद संविधानाच्या मार्गदर्शक तत्त्वे या भागात आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आला आहे? योग्य पर्याय आहे एक. तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. केंद्रीय सत्तेत क्षमादानाचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे एक. तर केंद्रीय सत्तेत क्षमादानाचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. शेवटचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पन्नास. खालीलपैकी कोणती व्यक्ती संसद सदस्य नसून सुद्धा त्यास दोन्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेता येतो?
योग्य पर्याय आहे तीन. तर महान्यायवादी ही व्यक्ती संसद सदस्य नसून सुद्धा त्यास दोन्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेता येतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.